हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमीनिमित्त स्पेशल थाळी. तर या थाळीमध्ये असणार आहे पुरणपोळी, कटाची आमटी आणि बरंच काही. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर तिला 2 ते 3 पाण्याने मी व्यवस्थित धुवून घेतलं. त्यानंतर कुकरमध्ये आपण डाळ आपली टाकून घ्यायचं आहे आणि डाळीला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकून आपण कुकर गॅसवर ठेवून आपण आपली हरभऱ्याची डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित चांगली गाळ होईपर्यंत आपण इथे शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं पुरण जे आहे ते चांगलं बनेल. आता यानुसार जेवढी डाळ आहे डाळीनुसार आपण कुकरमध्ये पाणी टाकूयात. तुमच्याकडे पुरणपोळी कशी बनवली जाते, साखरेची बनवली जाते का गुळाची बनवली जाते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथे गूळ वापरून पुरणाची पोळी बनवणार आहे, कारण की गुळाने पुरणाच्या पोळीची चव खूप वाढते आणि खायलाही खूप छान लागते. आता हरभऱ्याच्या डाळीमध्ये मी टाकलेले आहे अर्धा चमचा हळद. आता कुकरचं झाकण लावून आपण 15 ते 20 मिनटं डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. नागपंचमी या सणाला महिला ज्या असतात ते झाडाला झोका बांधून झोका खेळतात आणि नागदेवताला नैवेद्य दाखवतात. तर आपण इथे गूळ किसून घेतलेला आहे आणि गूळ किसून झाल्यानंतर मी इथे 1 चमचा घेतलेला आहे बडीसोप आणि काही सुंठ घेतलेली आहे आणि 5 ते 7 इलायची मी ते सोलून घेतली आहे. त्यानंतर मी थोडी साखर घेतली आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये ते बारीक वाटता येईल आणि सर्व मिश्रण आपण आपल्या मिक्सरच्या भांड्यात टाकून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपली डाळ व्यवस्थित शिजून तयार आहे. आता डाळीमध्ये आपण टाकूया आपलं गूळ आणि वाटलेलं आपलं जे सारण आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपण त्याला चांगलं मॅश करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये आपलं पुरणाचं सारण टाकायचं आहे आणि व्यवस्थित 5 ते 10 मिनटं व्यवस्थित हलवून आपलं सारण घट्ट करून घ्यायचं आहे. आता आपलं सारण व्यवस्थित असं पुरणपोळी बनवण्यासाठी तयार आहे. आपण त्याला थोडं थंड करून घेऊया. त्यानंतर पुरणपोळी बनवण्यासाठी आपण इथे मळून घेऊया पीठ.
आता आपलं सारण थंड झालेलं आहे आणि चांगलं घट्टही झालेलं आहे, जेणेकरून आपल्या पुरणपोळ्या आता छान बनतील. आता आपण बनवणार आहोत कटाची आमटी. कटाची आमटी बनवण्यासाठी मी गॅसवर ठेवला आहे तवा आणि एक मोठा कांदा उभा चिरून त्याला चांगलं तव्यावर मी थोडं लालसर रंग येईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहे. तिकडं काढलेला आहे मसाला, मिरच्या, अद्रक, लसूण, तमालपत्र, धने, थोडा गरम मसाला आणि खसखस. इकडे एका साईडला माझी मम्मी खोबरं किसून घेत आहे. त्यानंतर आपला कांदा सारखा आपण तव्यावर हलवत ठेवायचा आहे, जेणेकरून आपला कांदा जळणार नाही. आता आपला कांदा व्यवस्थित चांगला भाजलेला आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी कांदा व्यवस्थित रंग आला, चांगला रंग येईपर्यंत जर आपण भाजला तर आपली कटाची आमटी छान लागते. आता खोबरं इथे आपलं किसून तयार आहे. थोडासा गरम मसाला यामध्ये टाकायचा आहे. याच्यामध्ये आहे लवंग, मिरे, दालचिनी आणि थोडंसं दगडफूल. आता कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण थोडासा तव्यावरच कांदा सरकून घेऊया. आता तव्यावर टाकूया अद्रक, लसूण आणि मिरची. चांगला त्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण याला थोडं तेल टाकून भाजून घ्यायचे. तुमच्या साईडला कटाची आमटी कशी बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तेल टाकून आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो मसाला काढला आहे धन्याचा आणि गरम मसाला, तोही त्याच्यामध्ये आपण टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा. मसाला भाजल्यानंतर कांदा आणि मसाला एकत्र करून 1 मिनटं परतून आपण मसाला काढून घेऊया. मसाला चांगला व्यवस्थित परतून झाला आहे. मसाला चांगला खमंग भाजला की कटाची आमटी एकदम झणझणीत लागते. मसाला आपण आता ते काढून घेतला आहे. त्यानंतर आपण जे किसलेलं खोबरं आहे ते खोबरं आपण तव्यावर व्यवस्थित भाजून घेऊया. खोबरं चांगलं लालसर रंगावर भाजल्या गेलं की खोबरं आपण तव्यावरून काढून घ्यायचं आहे.
आता आपला मसाला तयार आहे. मसाला थोडासा थंड करून घ्यायचा. त्याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर. कोथिंबीर इथे बारीक कट करून टाकत आहे. आता हा मसाला व्यवस्थित थंड झाला आहे आणि मिक्सरच्या भांड्याला लावून थोडं थोडं पाणी टाकून आपण मसाला व्यवस्थित बारीक करून घ्यायचा. आता आमटी बनवण्यासाठी तव्यावर ठेवलं आहे एक पातेलं. पातेल्यात टाकलं तेल, तेलात टाकला कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये टाकला आहे आपला वाटलेला मसाला. आता इथे टाकला आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला. पुरणपोळीसाठी आपण जे पुरण शिजवून घेतलं होतं त्याची डाळ आपण थोडी काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण आपल्या आमटीमध्ये टाकायचं, जेणेकरून आपली आमटी घट्ट होईल आणि चवीलाही छान लागेल. तुम्हाला जशी आमटी पाहिजे घट्ट किंवा थोडी पातळसर, तर तुम्ही त्यानुसार पाणी टाकू शकता. आता चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगली 4 ते 5 मिनटं आमटीला उकळी येऊ द्यायचं. आता इथे आपली आमटी तयार आहे. त्यानंतर आपण करायला घेऊया पुरणाची पोळी. तर पुरणाच्या पोळीसाठी आपलं पुरण व्यवस्थित थंड झालं आहे आणि पीठही व्यवस्थित 10 ते 15 मिनटं आपलं कणिक भिजून तयार आहे. आता घेतला आहे पिठाचा गोळा, त्यामध्ये टाकलेला आहे भरपूर असं पुरण. आता पुरणाची पोळी व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायची आहे. लाटल्यानंतर तिला तव्यावर टाकायचं आणि व्यवस्थित दोन्ही साईडने तूप लावून चांगलं भाजून घ्यायचं. पुरणपोळी जरा जशी तुम्ही लालसर भाजाल, थोडी कडक कराल तर ती खायला अजूनही छान लागते, टेस्टी लागते. इथे 2 ते 3 पुरणपोळ्या आम्ही करून घेतल्या आहेत. पुरण आपलं व्यवस्थित झालं की पुरणपोळीही छान बनते. गावरान तुपामध्ये पुरणपोळीची चव अजून वाढते. तर तुम्ही जेव्हा पण पुरणपोळी बनवाल तर गावरान तुपाचा वापर करावा. आता आपण इकडे करायला घेऊया भजी. भजीसाठी मी 3 मोठे कांदे कट करून घेतला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून तसंच कांदा साईडला ठेवला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये टाकलं थोडंसं हिंग, हळद आणि ओवा आणि आपलं वाटलेली मिरची. त्यानंतर टाका बेसन पीठ आणि अजिबात पाण्याचा एकही थेंब न वापरता पीठ आपल्याला कांद्याच्या पाण्यामध्येच भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून भजे एकदम चवदार बनतात आणि क्रिस्पीही होतात. तर आपले इथे भजे पण तळून तयार आहेत. त्यानंतर भज्याच्या मागे आपण पापडही तळले आहेत आणि कुरडही तळून रेडी केलेले आहे. आता आपली इथे नागपंचमीची किंवा सणाची स्पेशल थाळी तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.